काय दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी, खास करून स्टेट बोर्डचे जे विद्यार्थी आहेत दहावीचे, यांना उपयोगी होईल असं ॲप आहे. तुम्ही जेव्हा क्लिक कराल तेव्हा तुम्हाला 1765 रुपये तिथं मागितले जातील ऑनलाईन. 1765 भरा बाबा आणि हे ॲप ओपन होईल. तर आम्ही विद्यार्थ्यांची गरज ओळखून, जे खास करून ग्रामीण भागातील सर्वसामान्य विद्यार्थी असतात, तर त्यांना हे ॲप, स्मार्टफोन पाहिजे त्याला, म्हणजे टच मोबाईल असतो. त्याच्यात अनेकांना माहिती आहे प्ले स्टोअर असतं. प्ले स्टोअरमध्ये जाऊन आयडियल स्टडीज ॲप हे नाव टाकलं तर ते ॲप येईल. त्या ॲपला डाउनलोड करावं लागेल. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायला जा तर ते कुपन कोड मागेल तुमच्याकडं. ते कुपन कोड हे जे दिलेलं आहे तुम्हाला, हे दिला ना, याच्यात इथं कुपन कोड म्हणून लिहिलेलं आहे. कुपन ID एक आहे, कुपन ID मागेल, कुपन कोड मागेल, बरोबर? कुपन कोड पहिले मागतील, कुपन ID मागतील, ते त्याच्यात टाकलं की ॲप ओपन होईल आणि भरमसाठ माहिती फक्त एकाच वेळेस तुम्ही एकाच मोबाईलवर डाउनलोड करू शकता.
60 60 60.
अजून एक ऐकून घ्या सर, एकदा कुपन कोड वापरला एका मोबाईलला का परत दुसऱ्या मोबाईलला तो युजफुल राहणार नाही.
Patil sir, 60.
एकाच मोबाईलमध्ये तुम्ही हा कुपन कोड वापरू शकता. नाहीतर मग तो एक घेतला तर शेकडो मोबाईलमध्ये ही जी कंपनी आहे त्यांनी बिचाऱ्यांनी 50% सबसिडाईज केले, 50% रोटरीने भरले, त्यांचाही बिझनेस आहे, पण त्यांनी आपल्याला समाजसेवा करावी म्हणून त्यांनी पण हे दिलेलं आहे.
Share केले.
तर हे सगळ्यांना असं कोणाला काही प्रॉब्लेम आहे हात वर करा. Full study material is there, syllabus complete, model question papers आणि त्यानंतर परत करिअर गायडन्स आफ्टर 10th हे सुद्धा सगळं काही आहे. सगळ्यांना उपयोगी असं ॲप आहे. डिटेलमध्ये माहिती देतीलच तुम्हाला आता आमचे सहकारी, तरी तुम्ही त्याशिवाय रोटरी गार्डन आहे, रोटरी पानपोई आहे आणि शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा आम्ही काम करतो. शैक्षणिक क्षेत्रात 2 वर्षा अगोदर आम्ही एक ॲप आणलं होतं, ते आम्ही डेव्हलप केलेलं नाही. हे ऑलरेडी अनेक ॲप्स बाजार डेली 150 ते 200 OPD आणि जवळपास 25 ते 30 मोतीबिंदू आणि इतर ऑपरेशन्स डेली होत असतात. हे हळूहळू आम्ही अचीव केलेलं आहे.